आणि त्याचं इथं उद्घाटन झालं. ह्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले आमचे विधानसभेचे सहकारी, सांगलीचे आमदार माननीय श्री सुधीरदादा गाडगीळ, ह्या बँकेचे चेअरमन माननीय श्री रावसाहेब जयगोंडा पाटील, मगाशी त्यांनी सांगितलं, पण आम्ही काय नाही केलं. तुम्ही मोठे मनानं सांगता, आम्ही दोन आमदारांनी केलं, मदत झाली, सगळं झालं. हे आमची काम करण्याची पद्धत आहे, हा विषय आहे. पहिली कामाची पद्धत तुम्ही अनुभवली असेल, आत्ताची कामाची पद्धत अनुभवत आहे. पण निश्चित आहे, एक चांगल्या माणसाला चांगला वाव मिळावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सहकार्याची भूमिका प्रत्येक ठिकाणी धरतो. ते आपले सर्वांचे लाडके चेअरमन रावसाहेब जयगोंडा पाटील साहेब, ह्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच माननीय सौ मीनाक्षी, एक संशयाचं वातावरण तयार होतं. कारण गेली पाच वर्षाच्या अगोदर जर आपण जर बघितलं तर जिल्ह्यातल्या बऱ्याच बँका ह्या डबव्याला आल्या. का आल्या, कशा आल्या त्यामध्ये जात नाही मी, पण त्या आल्या आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना त्रास झाला. आणि त्या परिस्थितीतून पण ही बँक आज इथं ताट मानेनं उभा राहते. आज जवळजवळ त्यांच्या शाखा चौसष्ट शाखा आहेत. खायचं काम नाही आहे. एक शाखा खोला खोला नाकेनऊ येतात, पण चौसष्ट शाखा चालवतात. ठेवी एक हजार दोनशे बारा कोटीच्या ठेवी आहे आणि ह्या वर्षाचा नफा मला वाटतं सत्तावीस कोटी आहे. मग चेअरमन साहेब, तुम्ही शेड्यूल बँक का करत नाही? शेड्यूल बँक का करत नाही? हा?
बँकेचे नियम
नाही नाही शेड्यूल बँक केली तर मग उद्योजक येतील
म्हणजे आता सुद्धा याच बँक
नाही. ते काय असतं, ते बँक गॅरंटी हे ते बाकी सगळं व्यवहार असतो त्यांचा.
पण कर्ज वाटपाला त्या लोकांनी येत नाही.
रिझर्व्ह बँकचं नाव पडतं तुम्हाला, त्यामुळं पण एवढं व्याप्ती असताना देखील आपण एवढ्या मर्यादेमध्ये आपण गावी, मला अभिमान वाटतो की शहरात असते शहरात असते, पण हे आमची कर्मवीर बाबुराव सोसायटीची बँक ही सगळ्या ग्रामीण भागामध्ये पण काम करते, लोकांना आधार देते. आणि निश्चितच हे मला वाटतं आरग आमचं मोठं व्यापारी पेठ आहे आणि व्यापार पेठ म्हणून निश्चितच ह्या बँकेला काय कमी पडणार नाही. तुम्हीच म्हणला काय कमी पडलेलं नाही, काय डुबायचा विषय नाही, तिथल्या तिथं अगदी रेग्युलर भरणारी माणसं इथं आपल्याला तिथं उपलब्ध पडतात. आणि ह्या दृष्टिकोनातून आज जसं कर्मवीर भाऊ भाऊनी आपणाला जसं शिक्षणाचा प्रसार मोठा केला तसा या बँकेचाही प्रसार मोठा होतोय. आम्ही मला वाटतं दोन चार शाखेचं उद्घाटन आम्ही केलं, दोन चार शाखेच्या उद्घाटनाला आम्ही सगळेच आम्ही होतो, त्यामुळं ते उद्घाटन आपण केलं. आणि हे उद्घाटन करत असताना निश्चितच आज एक नवीन वास्तूमध्ये सुसज्ज अशी ही संस्था इथं उभं राहते. हे वैभव आहे आरगचं आणि आरगला एक मोठी सुविधा तयार झाली. त्यामुळं मग काय सांगितलं की हार्टचं ऑपरेशन करायला पैसे मिळतात म्हणून ही बँक पुण्य करते. हार्टचं ऑपरेशन करायला बँकेत जाऊ नका, हार्टचं ऑपरेशन करायला आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देतो, कारण शासनाच्या स्कीम आहेत अशा. पण बाकीचं लग्न, सराई, खेती, वाडी, बाकी सगळ्या गोष्टीसाठी बँक उपलब्ध आहे तुमच्याशी. मग कर्ज काढून हार्ट हार्टचं ऑपरेशन करण्यापेक्षा शासनाचं जे आपलं स्कीम आहे त्या स्कीममधून पण आपल्याला करता येते. त्यामुळे कर्ज काढायची काही जरूर नाही आहे. म्हणजे माझी मगाशी विषय मांडला म्हणून तो विषय मांडला मी. त्यामुळं आज या बँकेचं वैभव वाढत आहे आणि एक मातबर असे चेअरमन आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचीही पुनर्बुद्धी जैन समाज अल्पसंख्याक महामंडळात त्यांची सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्याचाही फायदा जैन समाजाला निश्चितच होणारच आहे आणि ते करतील, कारण तेवढे ते दानशूर आहेत, असे दोन्ही हाताने देणारी माणसं आहेत. त्यामुळे निश्चित त्याचा उपयोग जैन समाजाला सगळ्या होईल. आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे आपण जयवंत चेअरमन साहेबांची ही बँक म्हणून जैन समाजाची बँक असं नाही आहे, हे सगळ्यांना बँक उपयोग पडणारे असते. कोणतर अर्थ वेगळा काढतो, काय तर काढतो, पण गोर गरिबासाठी, शेतकऱ्यांसाठी ही बँक निश्चितच हातभार लावेल एवढी मला अपेक्षा वाटते. त्या दृष्टिकोनातून आज ह्या शाखेचं उद्घाटन झालं, म्हणजे स्थलांतर शाखेचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आणि निश्चितच ह्या शाखेसाठी आपल्या गावचं योगदान आणि या शाखेचं गावासाठी योगदान हे दोघांचं मिळून एकमेकाला जर सम समन्वय ठेवला तर निश्चितच ही बँक मोठी होईल, त्याच्याबरोबर आपणही मोठे होऊ, आपल्या अडचणी दूर होतील. त्यादृष्टीने आपण सर्वांनी तो प्रयत्न करावा एवढंच मी आपल्याला सांगतो. आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.